नमस्कार, मला आज एक पार्सल रिसीव्ह झालंय आणि हे कशाचे माहिती आहे तुम्हाला? हे ग्रो विथ रिंकी यांचं यूट्यूब चॅनल आहे. विनिशा मॅडमनी मला हे पाठवलेलं आहे. सर्वप्रथम तुम्ही बघून घ्या की किती सुंदर इम्पेशंटचे रोपं उगवलेले आहेत. ॲडेनियमचे सुद्धा रोपं हे 1 महिन्याचे झालेले आहेत माझे. त्यानंतर तिकडे न एक जांभळ्या रंगाचं फूल असते त्याचं सुद्धा आहे, बिगोनिया आहे, त्याच्यानंतर ॲचेमणीचं पण सुद्धा एक रोप उगवलेलं आहे. ॲडेनियम सुद्धा खूप सुंदर फ्लावरिंग करायला लागलं, सीझनच खूप छान आहे ॲडेनियमला, फ्लावरिंग करतो ॲडेनियम. तर ग्रो विथ रिंकी ह्यांच्याकडनं मी काय बोलवलं आहे माहिती आहे तुम्हाला? मी ह्यांच्याकडनं बोलवलेल्या आहेत बिया. हो, सप्टेंबर महिन्यानं सगळ्या फ्लावरिंग प्लांटच्या बिया लावण्यासाठी अत्यंत चांगला असतो, कारण वातावरण थोडं गरम असते आणि थोडा हलका हलका पाऊस असतो, त्यामुळे जर्मिनेशन रेट सुद्धा खूप छान असतो. यांच्याकडनं मी बऱ्याच बिया बोलवते. तुम्ही आता जे ट्रेमध्ये इम्पेशन्स बघितले, ॲडेनियम बघितले, त्या ॲडेनियमचे सुद्धा ना सीड्स खूप छान सेल करतात आणि जर्मिनेशन रेट 90% असतो. मी यांच्याकडनं एक 7 प्रकारच्या आता जे आहेत ना बिया बोलवलेल्या आहेत, त्यामध्ये पिटुनिया मला सगळ्यात आवडणारं जे झाड आहे पिटुनिया, हे मागल्या वर्षी त्यांच्याचकडनं मी बिया बोलवलेल्या होत्या आणि त्या बियांपासून झालेलेच ते झाड आहेत सगळे. आणि एका बघा 100 बियां म्हणतात, पण 100पेक्षा जास्ती बिया त्या आपल्याला देतात. म्हणजे बिया देण्याला सुद्धा, म्हणजे सीड द्यायला सुद्धा ते कंजूशी करत नाही. त्यात त्यांनी मला गिफ्ट पण दिलेलं आहे क्रायसेंथेमम, म्हणजे आपली शेवंती. पांढरा रंग आहे पण त्याच्यामध्ये 2-3 शेड्स येतात. तर बघा आपल्या सीडसोबत मला एक गिफ्ट पण मिळालेलं आहे क्रायसेंथेममचं. Thank you madam. त्यानंतर हे बर्फचं सीड आहे, पण हे मी तुम्हाला दाखवते ते स्वीट सुलतानचं सीड आहे. स्वीट सुलतान पण खूप छान प्रकारे जो आहे ना फ्लावरिंग करणारा झाड आहे. हवा येत आहे त्यामुळे थोडा त्रास होतो आहे आणि बरेचसे सीड्स त्या सेल करतात. त्यानंतर हे पॉर्च्युलेकाचं सीड आहे पहिलं, पण ते मी आता नाही लावणार आहे कारण त्याचं सीझन नाही आहे. आणि हे व्हाईट तुम्हाला दिसतंय ना कापसासारखं, हे गोमफेराचं आहे. हे जे तुम्हाला फुल दिसतंय ना हे सिनेरेरियाचं आहे, पण मी सीड जे तुम्हाला दिसतंय ते गोमफेराचं आहे. तर गोमफेरा नंतर बर्फचं सीड आहे, खाली तिळीसारखं आपल्याला थोडंसं दिसते. त्यानंतर व्हाईट पिटुनियाचं सीड बोलवलेलं आहे, स्वीट सुलतान आणि सिनेरेरिया. सिनेरेरियाचं सीड ना थोडं बारीक ब्लॅकिश कलरचं तुम्हाला दिसत असणार, पण फूल मात्र खूप छान आहे. थोडा जर्मिनेशन छान झालं ना तर लवकर होणार. हे ते पिटुनियाचं सीड दिसतंय तुम्हाला, हे मल्टी कलरमध्ये बोलवलेलं आहे. हे डेझीचं आहे, पुन्हा सांगते एकदा, आणि ह्या व्हाईट पिटुनिया आहे. आणि खाली जे दिसते सिनेरेरिया, तुम्हाला दिसलं नसेल म्हणून पुन्हा सिनेरेरिया दाखवून झाली एकदा. तर सिनेरेरियाचं सुद्धा सीड्स बोलवले आहेत. असं हे सगळे माझे सीडचं हे जे आहे ते कलेक्शन आहे. आणि आता लगेच मी हे सीड म्हणजे जे आहे ते लावणार आहे. ते बघा त्यांच्याकडनं बोलवलेलेच मी हे ॲडेनियमचे सीड्स होते आणि इम्पेशंटचे. तर असं मी बरेच त्यांच्याकडनं बोलवते. तर ॲडेनियम तर त्या खूपच छान सीड्स देतात, एक 230 रुपयाला वगैरे देतात. मग आता सीड लावण्यासाठी मी कोणत्या माध्यमाचा उपयोग करते तुम्हाला सांगते की मी 80% कोकोपीट घेतलेला आहे, धुवून वाळवून कोकोपीटला घेतला आहे. त्यानंतर 10% रेती घेणार आहे.
5% मी याच्यामध्ये जे आहे ते कांडूळ खत घेणार आहे आणि थोडंसं राईसच घेणार आहे, 1 ते 2% राईसच, ते हवा खेळती राहण्यासाठी म्हणून राईसच घेणार आहे कार्बोनाइज. आणि असे छोट्या छोट्या कपांमध्ये वाट्यांमध्ये जे आहे होल करून घेतलेले आहे आणि यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने लागतात. झाड थोडं मोठं झाल्यावर, रोप मोठं झाल्यावर काढायला पण जास्त त्रास होत नाही. तर अशा माध्यमाचा उपयोग करते. आणि तुमच्याकडे वाट्या वगैरे नसणार तर तुम्ही बिगनर असाल तर तुम्ही अशा ट्रेचा उपयोग करा, कारण ना झाड निघायला बघा आता मी वर करते ना तर बघा अगदी मुळासकट हे बाहेर निघते, तर मुळांना धक्का पण लागत नाही. तुम्ही याचा उपयोग करू शकता सीडलिंग ट्रेचा. असं बघा सीड सुलतानचं सीड असं मी कपांमध्ये लावलं आहे आणि प्रत्येक कपांमध्ये नाव लिहून घेते, म्हणजे मग कन्फ्युजन नाही की कशात काय लावलेलं आहे. स्वीट सुलतान ह्याचं नाव आहे. या कपामध्ये गोमफेरा लावला आहे, व्हाईट तुम्हाला दिसतं ते गोमफेराच आहे. गोमफेरा पिंक आणि व्हाईट कलरमध्ये खूप सुंदर असतो. एकदा गोमफेरा लागला ना तर मग त्याचं बीचं टेन्शनच नको. हे क्रायसेंथेमम आहे आणि अशा वाट्यांमध्ये cineraria, daisy, petunia, white petunia, mix petunia हे सगळे छोटे छोटे जे आहेत पॅन्झी यांचे सीड्स मी त्या वाट्यांमध्ये लावणार आहे. तर ह्यांचा जर्मिनेशन रेट पण खूप चांगला आहे, 90% जर्मिनेशन रेट आहे. मॅडम स्वतः यूट्यूब चॅनल आहे त्यांचं, त्यासुद्धा गार्डनिंगचे जे आहेत ते व्हिडिओ बनवतात, त्या तुम्हाला गायडन्स पण करतात. तर मी तुम्हाला ना तर दाखवते की जर्मिनेशन कसं झालेलं आहे ते. एक 5 ते 6 दिवसानंतर हे सिनेरेरिया चं दिसतंय, छोटं रोप आलेलं आहे. आणि थांबा तुम्हाला पिटुनिया दाखवते. हे पिटुनिया आहे. पिटुनिया सुद्धा बघा एक 10-10 सीड्स टाकलेल्या होत्या. तर पिटुनियाचा पण जर्मिनेशन रेट खूप छान आहे. जे पिटुनिया लावतात त्यांना माहिती आहे की पिटुनिया फार स्लो आणि कठीण आहे, 1-1.5 महिन्यापर्यंत त्याला मोठं करणं, मग मात्र तो हार्डी प्लांटमध्ये कन्व्हर्ट होतो. पण पहिले मात्र सुरुवातीला त्याची फार काळजी घ्यावी लागते. मी इम्पेशंटचे पण सीड्स लावले आणि हे बघा 2 महिन्याचं माझं इम्पेशंटचं रोप आहे, फ्लावरिंग करायला स्टार्ट झाला. तर ते एका कपामध्ये आहे, म्हणजे ग्लासामध्ये आहे, तर ट्रान्सफर करेल मी त्याला. एक लाल आणि ऑरेंज कलर, पिंक कलर, बरेचसे रंग माझ्याकडे जे आहेत ते उगवले आहे. हे बल्बपासून ॲचेमणीचं हे झाड आहे, पण तुम्हाला दाखवून देते. बल्ब बोलवले होते ऑनलाईन, त्याचं पण खूप छान आहे. हे सगळ्या कपांमध्ये मी सगळे रोपं लावली आहे, असे टावरमध्ये सगळे रोपं लावून घेतलेली आहेत. जागा कमी असेल तर तुम्ही असा पण एक उपयोग करू शकता. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि बी कुठून घ्यायचं जर कन्फ्युजन असेल तर तुम्ही ग्रो विथ रिंकी विनिशा मॅडमला कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. धन्यवाद.